नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न आहे, एका समभुज चौकोनाचा एक कर्ण 48 सेंटीमीटर आणि दुसरा कर्ण 14 सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ आणि परिमिती किती? समभुज चौकोन म्हणजे चारही बाजू समान आणि त्याचे समभुज चौकोनाचे कर्ण नेहमी एकमेकांना काटकोनात छेदतात आणि ते एकमेकांना समान लांबीत विभागतात, म्हणजे समान लांबीत विभागतात. तर हा मोठा जो कर्ण आहे तो 48 सेंटीमीटर, म्हणजे याचे निम्मे किती झाले 24 आणि याचे किती झाले 24. हा 14 सेंटीमीटर, हा 7 आणि हा 7. आता याला आपण नावं देऊ A B C D आणि छेदनबिंदू आहे ओ. आता आधी आपण परिमिती काढू. परिमिती काढण्यासाठी आपल्याला काय लागेल? बाजू लागेल आणि चौकोन म्हणजे समभुज चौकोनाची परिमिती काय असते? चारही बाजूंची बेरीज. तर आता ही AB बाजू काढण्यासाठी काय करावं लागेल? इथे काय आहे? काटकोन त्रिकोण आहे AOB. हा काय आहे? काटकोन त्रिकोण आहे. म्हणजे काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजू जर माहीत असतील तर तिसरी बाजू आपल्याला काढता येईल पायथागोरस थिअरमनुसार. म्हणजेच इथे काय येईल आता, तर AB वर्ग बरोबर AO वर्ग अधिक BO वर्ग बरोबर AO किती आहे? 7 आहे, 7चा वर्ग अधिक 24चा वर्ग बरोबर 7चा वर्ग 49 अधिक 24चा वर्ग 576, म्हणजेच किती येईल? 625. म्हणजे AB वर्गची किंमत किती आली? 625. म्हणजे ABची किंमत किती येईल? वर्गमूळ घेतलं 625चं तर 25 सेंटीमीटर. आता याची परिमिती किती येईल? परिमिती बरोबर 4 गुणुले बाजू, 4 गुणुले बाजू किती सेंटीमीटर आहे? 25 सेंटीमीटर. म्हणजे परिमिती किती आली? 100 सेंटीमीटर. आता क्षेत्रफळ, क्षेत्रफळ काढण्यासाठी समभुज चौकोनाचं क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय? 1/2 गुणुले कर्णांचा गुणाकार, कर्णांचा गुणाकार बरोबर 1/2 गुणुले पहिला कर्ण किती आहे? 48, दुसरा कर्ण आहे 14, म्हणजे बे एके बे, बे साती 14, राहिले किती? 48 गुणुले 7, 48 गुणुले 7 म्हणजे किती येतील? 336. क्षेत्रफळ नेहमी कशात असतं? सेंटीमीटर वर्ग. म्हणजे आपल्याला काय मिळालं तर कर्ण जो आहे, कर्ण एक कर्ण 48 सेंटीमीटर आणि दुसरा कर्ण 14 सेंटीमीटर आहे, असा समभुज चौकोन, त्याची परिमिती 100 सेंटीमीटर आणि क्षेत्रफळ 336 सेंटीमीटर. म्हणजे ऑप्शन कोणता असेल? तिसरा. आधी क्षेत्रफळ विचारले, त्यानंतर परिमिती, म्हणजे 336 क्षेत्रफळ आणि परिमिती 100 सेंटीमीटर.